गेल्या 10 वर्षाची परंपरा कायम, झेंडे बदलले पण कार्यकर्ते तेच. संगमनगर धक्का येथे भाजपचा रस्ता रोको आंदोलन. सविस्तर माहिती. गेल्या 10 वर्षापासून कराड-चिपळूण महामार्गावर संगमनगर धक्का ते पाटण दरम्यान रस्ता दैनंदिन अवस्थेत आहे. आज याच प्रश्नावर संतप्त नागरिक आणि भाजप कार्यकर्त्यांनी संगमनगर धक्का येथे रस्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनाचे विशेष म्हणजे ठेकेदाराकडून सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात होत असलेल्या मनमानी कारभाराला कंटाळून लोक रस्त्यावर उतरले. या कारभारामुळे वाहनचालक, मालक आणि नागरिकांचे हाल सुरूच आहेत. पाटण तालुक्याचे जनजीवन मात्र विस्कळीत झाले आहे. तुफान पावसातही आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा अधिकारी 2 मिनिटाच्या अंतरावर असतानाही 2 तासांनी पोहोचला, ज्यामुळे आंदोलकांचा संताप आणखी वाढला. यावेळी आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार चर्चा झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
ठीक आहे, नॅशनल हायवे PWD ते असेल ते महामार्ग. आणि मी मगाशी असा उल्लेख केलाय की जगातलं पहिलं उदाहरण हे असेल की राष्ट्रीय महामार्ग हा बंद आहे तुमच्या चुकीच्या नियोजनामुळे, आणि त्याचा त्रास या भागातल्या लोकांना भोगायला लागला. आणखी किती भोगायला लागणार आहे माहित नाही आम्हाला, तुमच्या हातात आहे. तुम्ही का असं केलं त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे, आम्हाला त्याचं उत्तर माहित नाही. कारण इथं पावसाळा कसा असतो किंवा काय असतो ते कमीत कमी त्या समजा तुमचे ठेकेदार आहेत त्यांना माहित असणार नसणारच आहे कदाचित, ते माहीत आहे. परंतु तुम्ही जे अधिकारी आहात किंवा तुम्ही जे त्यांच्यावर ज्यांचा
मी पण नवीन आहे, मी पण आता जॉईन झालो.
नाही नाही, असू दे, तुम्ही नवीन जॉईन व्हा, पण शेवटी अधिकारी खुर्ची ती अधिकारी पदाची खुर्ची आहे.
फरक पडतो साहेब, प्रत्येक
नाही, असू द्या, तरी पण तुमचं नुकसान झालं.
काय सांगताय तुम्ही? इथं या, तुम्हाला निवेदन दिलं. 2 तास झाले आम्ही बसलोय आणि आम्हाला नवीन आहे काय म्हणजे तुम्हाला काम करता येत नाही का? नवीन आहे म्हणजे काय सांगताय
त्या अधिकारावर आहे. त्या अधिकारावर
तुम्ही या चला मग सकाळी माहिती घ्यायची.
तुम्ही काय तुम्ही
इकडे इकडे या पाहिजे. करणार ते सांगा.
असं आणि
कुठलं हे
पुढची आवाज सांगताय का माणसं मेली तर? ऐकलं का? होय.
पाऊस पडू द्या, छत्री उघडू नका.
नाही, ऐका, परत एकदा सांगतो की मी पहिलेच सांगितले, जगातलं हे पहिलं उदाहरण असेल की राष्ट्रीय विकास हा बंद केला तुम्ही आणि हा रस्ता, हा मार्ग आणि बंद केल्यामुळे त्याचा नाहक त्रास म्हणण्याच्या पाक मेलीत माणसं मारलीत तुम्ही या भागातली. आणि आता 4 महिने उद्या जुलैचा पाऊस आहे, तुम्हाला अजून माहित नाही पाऊस कसला आहे ते.
फोटो
हे दोन वाजून दाखव साहेब नाही ना पर्याय व्यवस्था. ते वाहून जाणार आहे. पर्याय व्यवस्था ही जर बॅनर केली नसती तर ते आमचं तुमची वाहतुकी बंदच असती, काहीच नसतं झालं. आणि आज ते केले, हा आता ते केले तर तुम्ही ते पूल दोन्ही वाहणार आहे. मी सांगतो पुढच्या महिन्यात ते राहत नाही. तुम्ही दोन ठिकाणी जे स्लॅब टाकले ते निम्मे निम्मे टाकलेले आहेत. तिकडून माती इकडून माती, त्यामुळे ते वाहणार आहेत. पर्याय व्यवस्था काय करणार आणि काय केले तेवढं तुम्ही सांगा.
ते असू दे, ते हे कागद आम्हाला 10 वर्ष आमच्याकडे कागद आहे. आणि मला व्हॉट्सअपला पण ते मिळाले.
मागे द्या कॉन्ट्रॅक्टर. बरे पहा, आता सर्वप्रथम मी माफी मागतो.
उठाव जरा गुप्ता. उठाव सर.
मला थोडा उशीर झाला यायला पाटणवरून. आता मी रस्ताच बघत येत होतो, तर आपले आता दोन स्लॅब ड्रेन पूर्ण झालेले आहे. म्हणजे जो शिराळचा पूल होता त्याचा स्लॅब झालेला आहे. आता त्याचा आपण ॲप्रोच पण तयार केलेला आहे. ॲप्रोच आता एका बाजूची रिटेनिंग वॉल झाली आपली वाजेगावच्या पुलाची आणि शिराळच्या पुलाचा स्लॅब झालेला आहे. आणि बाकीचे जे डायव्हर्जन होते वाहून गेले, तर त्याच्यासाठी आपण आता पुलावरून वाहतूक सोडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे आपण आता 27पर्यंत अवजड वाहतूक बंद केली तर बरं होईल असं म्हटलं होतं. पण या पावसामुळे आपल्याला काय होतं की दबाई बोट होते आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. आणि ठीक आहे, आता नियोजन चुकलं, त्यात चूक झाली, काय असेल, आता आपण सगळ्यांनी मिळून आपल्या याच्यातून सुटका कशी होईल याच्यासाठी सहकार्य
नाही करू शकत तुम्ही.
साहेब, ऐका एक मिनिट.
करू शकत नाही तुम्ही. आता मी सांगतो, नाही करू शकत.
1 तारखेला तुमच्या विभागाचे
पुढे बोला. ऐका ऐका जरा. तुम्ही करू शकत नाही त्याच्या पुढे बोला. म्हणजे आम्ही का असं म्हणतो करू शकत नाही, तुम्ही कसं करणार?
बरं, आता बघूया ना.
कसं करणार सांगा.
तुमचं नियोजन सांगा की साहेब.
तुम्ही काय माझ्या तुम्ही वालका कसं टाकलं नाही ते?
म्हणजे रिटर्न वाल बांधली वन साइड, हा मारूनचा पूल झाला होता गुप्ताजी, किती दिवसापूर्वी झाला होता? त्याची रिटर्न वाल का खालच्या बाजूची बांधली नाही तुम्ही?
त्याला मराठी कळत नाही, हिंदी बोला.
आपने जो वो वाजेगांव का ब्रिज है वो पहले ही कंप्लीट हुआ था, मार्च में, बारिश के पहले कंप्लीट हुआ था. उसका रिटर्न वाल क्यों नहीं बांधा आपने?
रिटर्न वाल हो गया था, दोनों साइड हो गया था.
दोनों साइड कभी नीचे वो नदी के बाजू में हुआ है रिटर्न वाल?
एक रह गया था, बाकी के दोनों कंप्लीट हो गया था.
क्यों नहीं किया आपने? आप जो टाइम लेते हैं उसमें काम क्यों कंप्लीट नहीं करते? और अगर होता नहीं तो ये खुदाई करने की क्या जरूरत थी आपको?
ये तो हम ये डीएलसी करके इसको तोड़ रहे थे, ये खुदाई किया था, हम ये सोच रहे थे, लेकिन हमको ये पता नहीं था 17 मई से बारिश आ जाएगी. मानसून पहले आया, मानसून पहले आया.
बारिश जल्दी आई ये आपको पूछना चाहिए था ना. ये ऑफिसर है यहाँ के लोकल प्रशासन को आपको पूछना चाहिए था ना.
नहीं, आप लोगों को सबको पता था, सब लोगों ने ये बताया कि 8 जून के बाद बारिश आएगी, इसके पहले बारिश नहीं आएगी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा तुम्ही एक मिनिट. 1 तारखेला तुमच्या विभागाचे अधिकारी आले होते वांजुळ्यावरती, त्यांना बोलवून घेतलं होतं. त्यावेळी सांगितलं होतं 20 तारखेनंतर पर्जन्य विभागाने सांगितलंय की अवकाळी पाऊस येणार आहे, बरोबर आहे? 1 तारखेपासून 20 तारखेपर्यंत यांनी काय कार्यवाही केली ह्या महामार्गावर? ज्यावेळी उत्तर ह्यांच्याकडे लेबरची कमतरता होती, त्यांनी तुम्हाला सांगितलं का? नाही सांगितलं. पर्यायी व्यवस्था जी पूर्ण पहिली करायला पाहिजे होती त्यांनी केली का? नाही केली. घेतली माती टाकली तिच्यावर, वाहनं त्यावर जाते.
दुसरी काय बाब आहे माहितीये का, जे सॉइलिंग केलंय दोन्ही बाजू का उकडलं त्यानं?
आपण
जे सॉइलिंग केलंय ना, इकडचं उचललं इकडचं टाकलंय, ते सॉइलिंग तुम्ही कितीही प्रेस केलं तरी होईल का? तुम्ही इंजिनियर आहे, आम्ही इंजिनियर नाहीच आहे, पण आम्हाला माहित आहे ना, इथली तुम्ही सॉइल टेस्ट केली का? तिथं दबून राहते का तिथं? आता जे जाणार आहे तुम्ही केलं ना, रिटर्न वॉल बांधलं नाही, जिथं 5 फुटाच्या वरती भर आहे तिथं कुठंच रिटर्न वॉल बांधले नाही. एक गाडी समजा रात्रीच्या प्रवासात थोडा बाजूला उतरला तर तो खालीच जाणार आहे. आणि गेलेत की नाही, पावसाच्या आधी सुद्धा वाहने गेली.
आणि त्याच्यावरती
हे कामाची क्वालिटी तरी आहे का?
ऐका एक मिनिट, त्याची जी जखमी जी झाली त्याची जबाबदारी हे घेणार आहेत का? जी माणसं मृत्युमुखी पडली त्यांच्यावर मनुष्य गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार आहे का?
तुम्ही भले 4 दिवस बंद ठेवा पण परफेक्ट करा.
ऊपर ऊपर पकडो.
नाहीये, दिवसा आमची माणसं असतात, समजा गाडी वगैरे फसली लगेच काढता येईल. कसं होतं, प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ना, समजा ट्रक एखादी फसली आणि आपले सगळे तुमचे प्रवासी तिथं किती वेळ थांबवून राहणार त्यांना, त्याच्यावरती एखादा उतरला तिथं गेला. म्हणून आपण काय म्हटलं तर की अवजड वाहतूक बंद असताना आणि जो तुमचा इथून बंद केलाय ना, बाकीच्या लांब पल्ल्याच्या गाड्या आपण जाऊ देतोय, बरोबर आहे. त्यांना जसं आहे पावसाळ्यामध्ये हा रस्ता सेफ आहे तर तिकडून जाऊ द्या. राहिला प्रश्न लोकल लोकांचा, तर त्यांना आपल्याला काही अडचण नाही आहे. फक्त एकच आहे की दिवसा वाहतूक करा, रात्री करू नका.
नाही, 27 तारखेपर्यंत
आपण प्रयत्न करतो आहे, झाले स्लॅब वगैरे, फक्त प्रश्न काय की
ऐका जरा, 27 ला नाही होणार तर किती तारखेला होणार?
हाँ, अभी वो बोल रहे कि ज्यादा से ज्यादा हम कितना दिन ले सकते हैं, तो उसमें सब ट्रैफिक चल सकता है.
फिक्स डेट आपकी बताओ कि इतने तारीख तक हम पूरा कर देंगे, ऐसा फिक्स डेट बताओ.
4 दिन ज्यादा बताओ.
नहीं, 2 दिन ज्यादा होएगा तो भी चलेगा. और अगर नहीं हुआ तो क्या करेंगे वो भी हम बताएंगे फिर.
कामाची क्वालिटी पण झाली पाहिजे. 16 कोटी रुपये तुम्हाला एक किलोमीटरला आले. 16 कोटी रुपये एक एक किलोमीटरला आले.
नाही नाही नाही, ऐका.
पण त्यांनी कामाची क्वालिटी कुठे आहे त्याची?
हे पहा, एक मिनिट. हे पहा, आता जे पण काही आता आपल्याला पहिली गोष्ट तर रस्ता आपल्याला सुरळीत होणं महत्वाचं आहे. आपल्याला रस्त्याचं काम लवकर पूर्ण करायचं. आता तुम्हाला हे पण सांगतो की ह्या कामामध्ये ना आपण एक्झिस्टिंग रुंदीमध्येच प्रयत्न केलेला आहे, तर त्याच्यामुळे आपला 2 लेन जो आहे कॉन्क्रीट रोड 10 मीटर आणि जिथं बिल्टअप आहे तिथं बिल्टअप गटर, बाकीचा आपला 10 मीटर रोड कॉमन आहे, बरोबर. आणि तो आपला पूर्ण 18 मीटर रुंदीमध्येच आपण केलेला आहे. आणि हे जे टेंडर आहे याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची कुठलीही जे काय
लँड ॲक्विजिशनचा विषयच नाही तुमचा.
विषय काय आहे, जी वाहतूक जी तुमची सुरळीत काय
लँड ॲक्विजिशनचा प्रॉब्लेम नाहीच आहे. आणि कुठं लोकांनी अडवलंय तुम्हाला? अडवलंय का?
कुठून
कुठल्या शेतकऱ्याला अडवलंय? नाही अडवलेलं, एका दुसऱ्यानं अडवलं असेल. आता जी डायव्हर्जन केली ती तरी क्वालिटीची केलीत का त्यांनी? खरं सांगा साहेब तुम्ही, इथं कसं आहे माहिती आहे का?
मी सांगतो ना की इनसफिशियंट पाईप टाकल्यामुळे तो प्रॉब्लेम.
हे करा कळायला पाहिजे होतं ना त्यांना.
किती दिवसामध्ये तुम्ही उपाययोजना करणार एवढं सांगा.
हे पहा सर, आता तुम्ही पण बघताय, आता 92,326चा स्लॅब कन्वर्ट पूर्ण आहे, त्याचा स्लॅब रेडी आहे, त्याचा आपण अप्रोचेस तयार करतोय, बरोबर. पुढचा लगेच तुमचा जो शिराळाचा पूल होता तर त्याचाही स्लॅब झालेला आहे, कास्ट झालेला आहे, तर तो 14-15 दिवसामध्ये त्याचाही अप्रोच आपला रेडी आहे. त्याचं डायव्हर्जन आता आपण व्यवस्थित केलेलं आहे. डायव्हर्जनवरून पूर्ण हेवी गाड्या पण व्यवस्थित जात आहेत, त्यामुळे फक्त एकेरी वाहतूक करावी लागेल, डबल जाणार नाही. म्हणजे काय होतंय की शिराळकडून येणारी गाडी इकडे वाजेगाव जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत वाजेगाववरची गाडी तिकडे जाऊ शकणार नाही. एवढं.
साहेब, अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
खोदलंय त्याच्यात काय करणार ते बी विचारा ना. अहो, खोदलंय त्याच्यात त्या खड्ड्यात काय करणार ते सांगा त्यांना.
ऐकून किती घ्यायचं?
किती ऐकायचं त्यांचं? सगळ्या गोष्टीला ती पर्याय
आणि तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्हीच बोला ना, मग बाकीच्यांना बोलू जाऊ नका ना. बाकीच्यांना पण बोलू द्या की.
काय सांगते ते?
एकेरी वाहतूक चालू करणार आहे म्हणताय ना साहेब, तुम्ही सांगा की हे आता जी वाहनं पूर्णपणे या बाजूने बंद आहेत की नाही ते चालू झाले पाहिजेत. या अनेक लोकांचं, मधल्या लोकांचं जनजीवन
ठीक आहे ना, मी काय म्हणतो ऐका, आपली लोकल ट्रॅफिक चालू आहे, लोकल ट्रॅफिकला आपण
साहेब, लोकल ट्रॅफिकला पण काय करतात लोक, अडवतात, डायव्हर्ट करतात. तिकडे. ज्यांना यायची इच्छा आहे, ज्यांचे टायर मोठे आहेत, जीप गाड्या आहेत, त्यांना येऊन द्या ना.
मधल्या
तुम्ही अडवताय तिथं आणि तिकडे पाठवताय.
तुम्ही एक हे करा, एक काम करू दे ना, तुम्ही एसटी, अँब्युलन्स आणि ज्या काही महत्वाच्या गाड्या आहेत त्याच या रोडनं सोडा, बाकीच्या गाड्या जाऊ दे ना पर्याय मार्गाने, बाकीच्या गाड्या पर्याय मार्गाने जाऊ दे ना. तुम्ही एसटी सोडा, अँब्युलन्स सोडा, ज्या महत्वाच्या गाड्या आहेत आणि ज्या आमच्या दळणवळणाच्या उपयोगाच्या आहेत तेवढ्याच गाड्या सोडा, बाकीच्या गाड्या अवजड वाहनं या मार्गाने जाऊ देऊ नका ना. त्यांना पर्याय मार्ग आहे खालचा, ह्याच्या मार्गाने जाऊ दे ना, खालच्या मार्गाने गाड्या तिकडच्या मार्गाने जाऊ दे. ह्या मार्गाने फक्त अँब्युलन्स आणि एसट्यांच्या वाहतूक होऊ द्या, बाकीची वाहतूक या मार्गाने होऊ देऊ नका.
आता एकच काम करा, आता यांनी सांगितल्याप्रमाणे मधल्या रस्त्यामध्ये जी गाव आहे त्यांचा अप्रोच कायम राहील अशा दृष्टीने प्रयत्न करा. दुसरी एक गोष्ट आहे, जे ही खोदून ठेवले त्याची तिथं कुठं गाडी किंवा तिथं काय बसणार त्याची व्यवस्था करा.
चालू केलं की लावतो.
दुसरी एक गोष्ट, जी वाहनं 15-20 टनाच्या वरचे आहेत, त्याची प्रशासनाला तुम्ही आणि पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन याची व्यवस्था करा, जेणेकरून इथं अत्यावश्यक सेवा ST आणि या प्रवास जो आहे
ते चालू झालं पाहिजे, महत्वाचं ते आहे.
100% आणि तिथं व्यवस्था.
सेवा आणि अँब्युलन्स येता जाता कुठली अडचण होता कामा नये. आतल्या रस्त्यानं अँब्युलन्स जाऊ शकत नाही, एवढी वाहनांची गर्दी असते.
ठेकेदाराने माणसं ठेवू द्या, पोलीस प्रशासनाला नाहीतर तुम्ही
कुणी पण माणसं ठेवा, पण ह्या रस्त्यानं फक्त अत्यावश्यक वाहनं लावली पाहिजे.
ज्या ठिकाणी बांधकाम अपुरं आहे त्या ठिकाणी तिथं व्यवस्था करा.
एवढी काळजी घ्या तुम्ही. आणि या मोठ्या गाड्या आणि गॅसचे टँकर जाऊन आमचा काही फायदा नाही.
एकच आहे, म्हणजे काय त्याला म्हणजे जगातली पहिली घटना आहे की एवढा राष्ट्रीय मार्ग बंद पडणं. तुम्ही या चार गोष्टीच्या बाबतीमध्ये बोला. तो स्वप्नील म्हणला तुमचं टेंडर काय असेल ते असेल, त्याला क्वालिटी तुम्ही द्यायची. आणि ह्या रस्त्याला जे काय ग्रेडर मारून हा रस्ता सुरळीतपणे द्यायची जबाबदारी तुमची आहे. आणि किती दिवसात एक सुद्धा खड्डा दिसता कामा नये.
ऐक रे, तू जरा शांत बस.
पाटील साहेब, एक लक्षात घ्या, ST सेवा, रुग्णवाहिका आणि लोकलच्या जेवढ्या गाड्या आहेत
कराड मार्गे त्या उन्हाळ्या मार्गे जाऊ द्या.
हा, पण तुम्ही बोला की मराठीत. तुम्ही नाही, लय माहित आहे, मला इंग्लिश हिंदी येते.
इतना मालूम होना चाहिए कि ये बारिश का, ये वो कोकण है ना, कोकण, ये कोकण है ना, बारिश का है. कोकण जो बारिश का है, आप गए साल, आप गए साल थे इधर, गए साल थे.
गप ठेवा, बस करा, बस करा. काय काय बसा तुम्ही.
हो साहेब, तुम्ही मिळून आणि आम्हाला सांगा, तुम्ही या गाड्या काय करणार आहे एवढं सांगा.
हॅलो, ऐका जरा.
जरा जरा लांब आहे की सगळ्यांनी.
मी सांगतोय, ऐका महेश पाटील, तुम्ही ना महेश पाटील साहेब ऐका, तुम्ही आता आता तुम्ही ऐका जरा, आता तुम्ही समजा आलाय, तुम्हाला यातलं काही माहित नाही. आम्ही तुम्हाला आज पहिली टाइम बघितलं. गेले 10 वर्ष आम्ही करतोय, आता तुमच्याकडे वर रस्ता झाला, आता तुम्ही ते करताय. समजा इथं तुमच्या ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर समजा आहे, पण आता तुम्ही जे आहे ना, आता वाहतूक समजा हे म्हणले तसे या जाड गाड्या येतात ना सगळ्या, मी साहेबांना ते सांगितलं त्या गाड्या बंद करा म्हणलं. हो, ऐका जरा. हो, त्या जाड जल वाहनाच्या गाड्या आहेत ना, त्या पहिल्या बंद करा, नाही तर वाहतूक आमची.
आता एक मिनिट, हे वाचून
ते असू दे बाबा, हे बघितले, वाचले, ते पहिलं बंद करा. दुसरी ही चालू वाहतूक आहे ती सगळी चालू ठेवा. अत्यावश्यक सेवा सगळे चालू. कधी करणार आहे चालू सांगा.
विशाल,
कधी चालू करणार? कधी करणार आहे चालू तुम्ही?
मी तुला पाठवतो, 2 मिनिटात पाठवतो.
कधी करणार आहे सांगा.
मी ना 21
2 मिनिटात पाठवतो, जरा इथं चालू आहे.
पाटण आगारांना पत्र दिलं होतं. त्यांनी आपल्याला विचारलं होतं की प्रवासी बस वाहतूक काय, तर मग मी त्यांना दिलं होतं की वाजेगाव ते शिरळ या मार्गावरील तात्पुरती दुरुस्ती पूर्ण झाल्यामुळे आणि दिनांक 22 ते 27 जून पर्यंत सर्व प्रकारची अवजड वाहतूक अधिसूचनेद्वारे बंद असल्याने नेरली फाटा ते संगम धक्का दरम्यानच्या केवळ स्थानिक लोकांच्या सोयीकरता लांब पल्ल्याच्या बसेस वगळता स्थानिक एसटी बस सेवा तात्पुरत्या स्वरूपात काही अटी आणि शर्तानुसार हरकत नाही असं म्हटलंय.
आपलीच आहे, आपल्या हातात आलं की
सदर वाहतूक सुरू करताना बसच्या क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करू नये. वळण रस्त्यावरून आणि पुलावरून बस जाताना वेग 20 किलोमीटरपेक्षा जास्त नसावा, बरोबर. एसटी बसेस केवळ दिवसाच्या प्रकाशात सकाळी 7 ते रात्री 7 पर्यंत वाहतूक करण्यात यावी. रात्री वाहतूक करता येईल. म्हणजे
वाहन सुरू झालं का? एसटी सुरू झाली का?
मोठ्या गाड्या इथनं बंदच ठेवा.
कधी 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 बंद सुरू झाली?
बंद करा आधी.
एसटी बाकीच्या गाड्या कधी बंद ठेवणार आहे आणि कुठून त्यांना पर्यायी व्यवस्था करणार आहे ते सांगा.
ज्या चुकलेल्या असतात, काही असतात, तर त्या गाड्या मी बघतोय, जातात ते, त्यांना काही प्रॉब्लेम नाही.
त्यांना बोलू द्या.
आमचं म्हणणं असं आहे, थांबा, ते काय बोल, ऐका, ऐका रे बाबा, ऐका की हो जरा. आपलं आमचं म्हणणं आहे की कोयना पाटण एसटी, बरोबर आहे, म्हणजे शाळेच्या पर्यंतचा हे होईल कोयना पाटण एसटी आणि या चालू जे आमच्या होते ते पहिले आरोग्य खाते व्यवस्था समजा शाळेच्या सगळं सगळं पहिले चालू करा. कधी ते चालू करता हे विचारतो आम्ही.
आणि बाकीची माल वाहतूक कधी बंद करणार आहे?
आणि माल वाहतूक चालू होणार बंद कधी करणार आहे?
ती फक्त पर्यायी मार्गाने गेली पाहिजे.
वाहतूक चालू राहिली तर सारखं बंद पडणार, अवघड होणार आहे मोठ्या ह्यासाठी.
सारखंच बंद पडणार.
अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ऐका, हे ऐका जरा. मी एकच म्हणतोय, आता म्हणताय ना आपण सगळ्या वाहतूक सुरू करा, पडणार धडणार पडू द्या, पण त्याला जबाबदार महेश पाटील राहणार उद्या, हे पण आहे.
पडणारच ते, पडणारच.
आणि मी सांगतो, पण वाहतूक चालू उद्या बंद
जबाबदार तुम्ही कंपनी राहणार.
फुल पडणारच.
उद्या एखादा रस्त्याला पडला तरी तुम्ही जबाबदार
तुम्ही यायला पाहिजे. तुमची यंत्रणा, तुमचे माणसं रस्त्याला राहिली पाहिजेत. माणसं कमी आहेत, त्यांची माणसं गेले, त्यांच्याकडे माणसं नाही जाता. नाही, नाही, माझी वाट आहे.
एक जरी गाडी घेऊन गेली ना तरी तुला सोडल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही सहकार्य सहकार्य आम्ही किती केले सहकार्य. मगाशी तुम्ही नव्हता. ह्या भागातल्यानी सगळ्यांनी सहकार्य केले. ज्याला पैसे मिळाले नाहीत आमच्याकडे पैसे मिळाल, ऐका जरा, पैसे मिळाले नाहीत तरी लोक कुणी कुठे अडवलं?
साहेब, छत्री तुमच्याकडे घ्या.
इथं अडवलंच नाही, पण जे सहकार्य करते त्याला अडचणीत आणलं ना तुम्ही लोकांनी.
पाटील साहेब, ज्या शेतकरी शेती करत होता, उपजीविका आपली हे करत होता, त्याने शेती सोडली कशासाठी? रस्त्यासाठी. का तर पर्यायी मार्ग त्या शेतांना जातोय म्हणून. आणि तुम्ही जर काय अशा प्रकारे असाल आणि त्यांना पाठीशी घालणार असाल, काय याला अर्थ आहे हो?
आणखीन एक मोठी वाहनं जी आहेत ना, अवजड वाहनं, ते किती दिवस थांबवणार आहेत?
बंदच करा,
बंदच करा.
नाही, ऐका की 2 मिनिटं भाऊ, ऐका की.
वाहन चालकांवरती अन्यायच ना.
नाही, ऐका की. हे बघा.
यायची इच्छा आहे त्यांना सुद्धा.
नाही नाही, ते सोडून द्या आता. ते बघा, हे बघा, लोड बबनराव, 2 मिनिटात ऐका. लोडची वाहन आहे ती पूर्णपणे बंद करा.
100% बंद करा.
आणि हे बघा, प्रवासी वाहतूक पूर्णपणे चिपळूण, रत्नागिरी, कराडचाही पूर्णपणे वाहतूक चालू करा. एसटी नुसती लोकलवर आमची हे होत नाही आहे पूर्णपणे. एसटी लांब पल्ल्याच्या गाड्या, फोर व्हीलर आणि तुम्ही बाकीच्या लोडच्या गाड्या सगळ्या बंद करा.
लांब पल्ल्याच्या गाड्या, तुम्ही म्हणताय ना एसट्या लांब पल्ले चालू करा. या दोन ठिकाणी तुम्ही सांगताय अपघात मोठं होणार तुमच्या.
बाकीच्या सगळ्या बंद करू दे ना, माल वाहतूक आणि हे मग आपोआप चालू होईल. माल वाहतूक बंद करू दे ना, पर्यायी मार्गाने जाऊ दे की त्यांना. तुम्ही इथनंच कशाला जायला पाहिजे? तुम्ही हे माल वाहतुकीसाठी रस्ता चालू करू नका आता पावसात. आमच्यासाठी, इथल्या लोकांसाठी करा. माल वाहतुकीसाठी प्रयत्न करू नका. हा रस्ता चालू व्हायचा. एवढंच करा.
दुसरी एक गोष्ट आहे, तुम्ही घाटमाथ्यापासून
तुम्ही पर्याय मार्ग देताय भाऊ.
काय काय ऐका, आता विषय
एक मिनिट. जो घाटमाथा ते हेळापर्यंतचा जो जाधव नावाचा ठेकेदार आहे, त्यानं रस्ता केला, तो उकरलेला आहे. त्याची डागडुजी तो करत नाही. त्या बाबतीमध्ये तुम्ही काय आहे ते बोला.
आणि पाटील साहेब, त्याला बोला म्हणजे नुसतं ऐकतो तो.
पत्र देऊन नाही चालणार. त्या पण रस्त्याला येरडपासून ते इथपर्यंत जे मोठे मोठे खड्डे आहेत ना, ते सुद्धा भरायला सांगा या 2 दिवसात लगेच.
काम करत नाही.
ग्रेड मारून लगेच सांगा.
त्यांचं काय म्हणणं आहे रेकॉर्ड
मुद्दा महत्वाचा आहे.
हा मुद्दा घ्या, कारण छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांचा क्लिअरन्स कमी आहे, ग्राउंड क्लिअरन्स कमी आहे.
आणि ते जरा खडे आणि चांगल्या तुम्हाला आता डबल खर्च होऊ द्या, पण ते खड्डे भरा. त्याला वाहून जाऊ द्या.
साहेब, ऐकलं का? हो, ऐका हो, ऐका जरा मला साहेब, एक जरी ऍक्सिडेंट झाला ना आणि चार माणसं जरी या भागातली मिली ना, तर हा गुप्ता आहे ना आणि तुम्ही आणि प्रशासन हे अगदी कुठंच आहे.
तुम्ही जबाबदार त्याच्यासाठी.
तर तुम्हाला कल्पना सुद्धा करता येणार नाही.
बघायचं की जीवितहानी होणार नाही.
हा, बघा बघा.
आता मी सांगतोय का हो.
आता काय बोलायचं ते
तुम्ही बोलणार आहे?
तुम्ही बोला.
झालंय का बोला?
नाही, तुमचं झाल्यावर मी शेवट बोलणार. तुमचं झाल्यावर ना.